नमस्कार. सप महाविद्यालयाच्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर अविनाश मोहरील, तुमचा नवीन प्राचार्य. आज या संवादाच्या निमित्तानं तुमच्याशी काही गोष्टी बोलायच्या आहेत. शिक्षण प्रसारक मंडळी या एका अतिशय नामवंत शिक्षण संस्थेच्या पालकत्वाअंतर्गत आपलं महाविद्यालय काम करतं. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या महाविद्यालयाला एक अतिशय उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या महाविद्यालयाचा नावलौकिक आहे. आजपर्यंत ज्या सन्माननीय प्राचार्यांनी, म्हणजे अगदी आपले सुरुवातीचे प्राचार्य आदरणीय आपटे सरांपासून तर आदरणीय गायकवाड सरांपर्यंत अतिशय तन्मयतेनं या महाविद्यालयाची धुरा सांभाळली. या महाविद्यालयामध्ये काम करणारे उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक बंधू भगिनी, या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आपलं महाविद्यालय वेगवेगळ्या यशशिखरांवर आरूढ होते आहे, झालेलं आहे. आता मात्र आपल्याला याच्या पुढे नव्या काळामध्ये जी काही आव्हानं आणि जी काही ध्येय आपल्याला गाठायची आहेत त्यासंबंधी आज तुमच्याशी बोलण्यासाठी म्हणून हा संवाद मी करतो आहे. एका पंचसूत्रीच्या आधारे आपल्याला काम करायचं आहे. पाच मिशन्स आहेत आपले. पहिलं जे मिशन आहे ते आहे mission N E P, national education policy, नवं शैक्षणिक धोरण. यामध्ये आता विद्यार्थ्यांच्या विकासासाठी म्हणून ज्या काही योजना आखलेल्या आहेत त्या या महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापकांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्याला पूर्णत्वाला न्यायच्या आहेत आणि त्यासाठी म्हणून विद्यार्थ्यांनी देखील आता मनापासून तयार व्हायचं आहे. दुसरं मिशन आहे मिशन एक ते शंभर. एक N I R F ranking म्हणून सबंध भारतातल्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन्स ज्या आहेत त्यांचं रँकिंग केलं जातं, नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क या अंतर्गत. यामध्ये आपल्या महाविद्यालयाचं नाव आता एक ते शंभर या वर्गवारीमध्ये यायला हवं, त्यासाठी आपल्याला मनापासून प्रयत्न करायचे आहेत. पुढचं मिशन आहे मिशन स्पर्धा परीक्षा. मला माहिती आहे की आपल्यापैकी अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी महाविद्यालयात येतात, पुण्यामध्ये येतात आणि मनापासून आपण प्रयत्न करता. यामध्ये महाविद्यालयाचा भाग आता अतिशय मोठा आपण करणार आहोत. महाविद्यालयामध्येच तुमच्या स्पर्धा परीक्षांची तयारी होईल. तुम्हाला स्पर्धा परीक्षांना सामोरं जाण्यासाठी आवश्यक असणारी पुस्तकं, आवश्यक असणारं मार्गदर्शन महाविद्यालयातच मिळेल, यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत. पुढचं मिशन आहे मिशन कौशल्य. नव्या शैक्षणिक धोरणामध्ये आता आपल्याला जर आपल्या पायावर उभं राहायचं असेल, आता सक्षमतेनं आर्थिकदृष्ट्या सक्षमता प्राप्त करायची असेल तर आपल्याला कौशल्य विकसन केलं पाहिजे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातलं कौशल्य विकसन महाविद्यालयामध्ये आता आपण मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहोत. वेगवेगळे विषय तुम्ही शिकत असताना तुम्हाला कौशल्य दिले जातील, जेणेकरून जॉब मार्केटमध्ये जिथे नोकऱ्या मिळतात त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला त्या नोकऱ्या सहजतेने प्राप्त होतील. याशिवाय तुम्हाला जर आपला उद्योग सुरू करायचा असेल, एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये आपल्याला जर आपला उद्योग सुरू करायचा असेल, आपल्याला जर काही आपला व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी देखील तुम्हाला आता महाविद्यालयामध्येच दिल्या जाणार आहेत आणि हे मिशन देखील आपल्याला फार प्रभावीपणे राबवायचं आहे. शेवटचं मिशन जे यासारखंच महत्त्वाचं आहे ते म्हणजे मिशन स्नेहानुबंध. या मिशन अंतर्गत या महाविद्यालयामधून आतापर्यंत शिकून गेलेले जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना सगळ्यांना आपल्याला एकत्रित करायचं आहे. गेल्या अनेक वर्षाची या महाविद्यालयाची सक्षम विद्यार्थी देण्याची परंपरा आहे. या महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठमोठ्या प्रमाणात आणि मोठमोठ्या स्वरूपात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय नावलौकिक कमावून काम करतात. त्या सगळ्यांना आपण एकत्रित आणणार आहोत आणि त्यांची मुख्य म्हणजे सध्याच्या विद्यार्थ्यांशी भेट घडवून देणार आहोत, जेणेकरून त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा प्राप्त होईल. अशा या पाच मिशनच्या आधारे, या पंचसूत्रीच्या आधारे आपल्याला काम करायचं आहे. मी महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून या महाविद्यालयाला सांभाळणाऱ्या पालक संस्थेच्या म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळीच्या वतीनं, तसंच महाविद्यालयामध्ये माझ्यासोबत काम करणारे माझे उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक बंधू भगिनी या सगळ्यांच्या वतीनं सध्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की या पंचसूत्रीचा आधार घेऊन आपल्याला आपल्या जीवनामध्ये मोठं व्हायचंय, आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपलं यश प्राप्त करताना ध्येयपूर्ती करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आश्वासन आपण आपल्या आई-वडिलांना दिलेलं आहे, आपल्या गुरूंना दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या पायावर उभं राहून आर्थिक सक्षमता प्राप्त करून मी माझ्या महाविद्यालयाचा, माझ्या आई-वडिलांचा नावलौकिक वाढवीन, हे पूर्ण आपण करूयात. तुम्हा सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. तुम्हाला महाविद्यालयाचं पूर्ण सहकार्य मिळेल आणि अतिशय ताकदीनं, अतिशय प्रभावीपणे आपण या महाविद्यालयाचा नावलौकिक आणखी मोठा करूयात. जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा प्रत्यक्ष तुमच्याशी बोलणं होईलच, पण आज प्राथमिक स्वरूपात तुम्हा सगळ्यांना मी हे आवाहन करतो आहे, आपण एकत्रितपणे काम करूयात. धन्यवाद.